नमस्कार मैत्रिणी, तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा इकडे किती छान छान अशी आपले आंब्याचे रोपटे उगलेले आहेत. ते जे काय आपण आंबे खाऊन टाकलेले आहेत, तर आपल्याला आसपास सगळे बघा इथं आंब्याचीच बारके बारके झाडे उगलेले दिसत आहेत. तर असं सुंदर वातावरण आहे आपल्या घरासमोरील आणि असं मस्तपैकी वातावरणामध्ये आपलं सगळ्यांचं खूप सारं पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत मैत्रिणींनो. तर बघा छान असं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये आपल्याला इथे सापडलेला आहे एक नारळ. तर चला या नारळाचं आता आपण काहीतरी फोडून खोबरं वगैरे काढू किंवा पाणी आहे का बघू. तर असणारच पाणी वाजून पाहिल्यावर हलवल्यावरती नारळ पाणी वाजते आपले. तर मस्तपैकी नारळ आहे. तर चला छान असं वातावरण आहे आपल्या घरासमोरील आणि अशा सुंदर वातावरणामध्ये अगदी खूप छान वाटते. तर मंडळींनो बघा आमच्या इकडे खूप छान असं वातावरण आहे आणि मस्तपैकी सगळीकडे हिरवळच हिरवळ आपल्याला दिसत आहे. तर हा आमचा आहे झेंडू. आता त्याला नुकत्याच कळ्या यायला लागलेल्या आहे ते. आणि इकडं पुढं ह्या मल्चिंगवरती बघू शकताय, तर तिकडं आपली लागवड झालेली आहे झेंडूचीच. आणि हा आहे आपल्या गायांसाठीचा छान छान घास. तर घास म्हटल्यावर काय गायांना पाच पकवानासारखंच आहे, कारण घास त्यांच्या खूप आवडीचा आहे या सगळ्या चाऱ्यापैकी. मका खात्यात गाया, त्यानंतर आपल्या हे बघा इकडं आहे गिन्नी गवत. तर ह्याच्यापेक्षा त्यांना हा घास भरपूर आवडतो आणि असा घास खाऊन आपल्या गाया निवांतपैकी रवण चाललेलं आहे त्यांचं. तर चला मी तुम्हाला जरा आपलं खालचं झेंडूचं शेत दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, हा आहे आपला असला झेंडू. तर आता याला नुकत्याच कळ्या यायला लागले, ते हे का बारीक बारीक कळ्या. एवढं आपलं वावर इकडं घरासमोरच लावलेलं आहे, एवढंच हे वावर आपण एवढं झेंडूचं. आणि त्यानंतर इकडं आपल्याला दिसत आहे पुढं ह्या मल्चिंगवरती पण मैत्रिणी झेंडू होता आणि तो झेंडू आता उपटून काढला आणि आता एक पीक झाल्यानंतर आता ह्या मल्चिंगवरतीच आम्ही दुसरं पीक घेतलेलं आहे. आणि बघा 3 दिवस झाले ते आमची ही लागवड झालेली आहे झेंडूची. तर असलं पूर्ण मोठं वावर आहे.
तर ह्या झेंडूच्याच वावरातून वरती चढल्यावर हे बघा आपल्या गायांसाठीच हे गिन्नी गवत आहे. तर हे बघा मैत्रिणी, किती हिरवंगार गवत आहे आणि त्याच्याच समोर इकडं हे छोटं छोटं गवत आहे. तर हे बघा किती पिवळं पडलेलं आहे. आमच्याकडे छान असा वारा पण सुटलेला आहे मस्तपैकी, हवेचा देखील आवाज येत असणार आहे सगळ्यांना. तर बघा हे गवत पिवळं का पडलंय, तर याला झालेलं आहे पाणी जास्त, कारण आता आपण सगळेजण बघत आहोत की पाऊस होतोय आणि आता ह्या छोट्या गवताला युरिया फेकावा लागणार आहे. युरिया टाकल्याशिवाय तर काय आपलं हे गवत हिरवं होणार नाही आहे. पुढचं देखील बघू शकता हिरवंच आहे, पण हे पिवळं झालं आहे, याला आता युरिया खताचा हात द्यायचा आहे मैत्रिणींनो. तर संध्याकाळच्या वेळेसला आमच्या इकडचं वातावरण आहे मैत्रिणींनो असं, तर छानपैकी हवा सुटली आहे, सुंदर सुंदर वातावरण आहे. आणि म्हटलं चला आपल्या गाया वगैरे सगळ्या धुवून झालेल्या आहेत, दूध वगैरे काढून झालं आणि त्यांचं निवांतपैकी चाललेलं होतं खानापिना खाऊन रमण. म्हटलं चला आपल्या घरासमोरील वातावरण दाखव आणि आपल्या गाया आपल्या हनी बनी कशा मस्तपैकी त्यांच्या जवळ जाऊन बसल्या होत्या अगदी त्यांच्या आश्रयाला. तर असं छान वातावरणामध्ये म्हटलं एक मस्तपैकी व्हिडिओ काढावं. तर मैत्रिणींनो मी आलेले आहे आपल्या किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यावरती मस्तपैकी आधी आल्या आल्या छानपैकी आपण बाजरीच्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. बघा अशा मस्तपैकी बाजरीच्या भाकरी झाल्यात आपल्या छान छान भाकरी. आणि भाकरी झाल्यानंतर आता मी लागलेली आहे भेंडी चिरायला. तर आपण सुरूच्या साहाय्याने आता ह्या भेंड्या मी अशी चिरून घेणार आहे, कारण आपल्याला बनवायची आहे भेंडीची भाजी. तर असं मस्तपैकी झटपट असं आपलं पटपट मी स्वयंपाक पण आवरून घेतलेला आहे बाहेरचं सगळं आवरल्यानंतर. आणि आता ही भेंडीची भाजी करणार आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, तर उद्या आम्ही काही मैत्रिणी जाणार आहोत एक दिवसीय ट्रिपसाठी. तर उद्या आम्ही कुठे जाणार आहे काय, तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना बघायला भेटणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ माझ्या मैत्रिणींना सगळ्यांनी नक्की बघा, आम्ही कुठे जातोय, काय करतोय, किती मैत्रिणी आहोत, काय काय एन्जॉय करतोय, तो सगळ्यांना उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांना बघायला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ सगळ्यांना कसा वाटला तर सगळ्यांनी सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर मैत्रिणी चला आता पटपट भेंडी करून घेते. तर सगळ्यांना पुन्हा एकदा बाय.